मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या Patil's Corners या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या रविवारी म्हणजेच 4 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्याला सुरुवात शनिवारी दुपारी 3:50 सुरुवात होणार आहे. ते रविवारी सायंकाळी 4:42 ही अमावस्या राहील. तर या अमावस्या दिवशी आपण घरामधील असणारे आपले दिवे हे प्रकाशित करायचे आहेत आणि विधिवत अशी पूजा करायची आहे. हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो नक्की पहा. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कहाणी दिव्यांच्या अमावस्येची ऐकणार आहोत, कथा ऐकणार आहोत. तर ही कथा ऐकण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही कहाणी ऐकल्यामुळं तुमचं दुःख दारिद्र्य तर नष्ट होईलच, त्याचबरोबर तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल आणि अपार धनप्राप्तीसुद्धा होईल. म्हणून एक वेळ ही कहाणी नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका दीपकांनो तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजा आणि प्रजा सुखी, संपन्न व परोपकारी होती. राजाला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः सर्वप्रथम खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला, आपल्यावरचा प्रसाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्व उंदरांनी विचार केला. आणि त्यांनी रात्री त्या सुनेची चोळी घरी आलेल्या पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. आणि दुसरे दिवशी बिचाऱ्या सुनेची फजिती झाली आणि सासू दिरांनी तिची निंदा केली आणि घरातून तिला घालवून दिलं. सुनेचा रोजचा नेम असे, रोज घरातील सर्व दिवे घासावे, त्यात तेल घालावे आणि ते प्रज्वलित करावे आणि ते स्वतः लावावे असं खडीसाखरेने त्यांच्या ज्योतीसारख्या साराव्या. दिव्यांच्या अवसांचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही सून घरातून निघाल्यावर हे सगळं बंद पडलं. काही वर्षांनी काय झालं तर दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीवरून येत होता आणि राजा थकला होता, म्हणून एका झाडाखाली तो रात्री विश्रांतीसाठी मुक्कामाला थांबला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. त्याला जे दृश्य दिसलं ना ते अतिशय विस्मयकारक असं होतं. आपलं नगरातील सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून या झाडावर येऊन बसले आहेत आणि एकमेकांशी सुखदुःखाच्या गोष्टी करत आहेत.
कोणाच्या घरी जेवायस काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. आणि सर्व दिव्यांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत एकमेकांना कथन करून सांगितली. त्या सगळ्या दिवांनी आपापल्या हकीकत सांगितल्यानंतर त्यांच्या मागून राजाच्या घराचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्तीत जास्त व्हायचा. पण आता काय सांगू तुम्हाला, यंदा मला मोठ्या विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. आणि तो निराश होऊन पुढचं बोलणं थांबला. त्याला सर्व दीपकांनी विचारलं, अहो दीपराज, असं होण्याचं कारण तरी काय? मग तो दीपराज सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी आहे या नगराच्या राजाच्या घरचा दिवा. राजाची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातलं पदार्थ स्वतः खाल्ले आणि उंदरांवरती आळ घातला. आणि तिने आपल्यावरचा प्रमाद तर टाळला खरा, पण इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावरचा उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा. आणि सर्व उंदरांनी विचार केला आणि उंदरांनी रात्री सुनेची चोळी घरी मुक्कामाला आलेल्या पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. आणि दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांना हा प्रकार समजल्यावर सुनेची फजिती झाली आणि सासू दिरांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून घालवून दिलं. त्या सुनेने नित्यनेमाने सुरू केलेला माझा व्रताचार ती अशी घरातून गेल्याने बंदच पडला, म्हणून मला हे दिवस आले आहेत. मी तर दरवर्षी माझी मनोभावे ती माझी पूजा करीत असे आणि जिथं असेल तिथं मी तिला खुशाल असो असं म्हणून दीपराजाने सुनेला आशीर्वाद दिला. दिव्या दिव्यात चाललेला हा संवाद झाडाखाली मुक्कामी असलेल्या राजानं श्रवण केला आणि आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. राजा घरी आला आणि त्याने सर्वांना एकत्र बसवून सुनेला पाहुण्यांच्या खोलीत जाताना व येताना कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे का म्हणून चौकशी केली. राजाचा या प्रश्नाचे सर्वांच्या नजरा खाली गेल्या आणि सर्वांनी नकारात्मक उत्तर दिलं. राजाला आपल्या सुनेच्या काहीही दोष नसल्याची खात्री पटली आणि मग आपण तिला निरपराध असताना घरातून बाहेर काढलं या घटनेचा त्याला पश्चाताप झाला. राजाने आपल्या सुनेला मेना पाठवून घरी आणलं आणि तिचा आनंदाने सर्वांनी स्वीकार केला आणि झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरांची मुख्यतारी दिली. ती सून व मुलगा सुखाने रामराज्य करू लागले. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. कथा समाप्त.
तर अशा प्रकारे आहे मैत्रिणींनो दिव्यांच्या आवासाची कहाणी. तर ही कहाणी ऐकल्यानं सुद्धा आपल्याला धन ऐश्वर प्राप्त होतं, तसंच दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि आपण जे काही कष्ट करत आहोत त्यामध्ये आपल्याला यश मिळत जातं. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहिती.